नमस्कार सर्व ताईंना, कशा आहात सर्वजण? तर बघा आत्ता ऊन वगैरे असं पडलंय. रात्रभर बारीक असा पाऊस चालू होता आणि विजा वगैरे होत होत्या. तर बघा ह्या आज आम्हाला दिल्या त्या शेंगा. आणि शेंगांना असं झालंय की थोडं थोडं असं बघा हे बारीक अशी कोंब यायला लागली ती, कारण त्यांच्या सासूबाई वारल्या त्यामुळं त्याने तसंच ठेवलं होतं, काढल्या नव्हत्या या शेंगा. त्यामुळं बघा ह्या अशा कोंब यायला सुरुवात झाली. पण काय काय चांगल्या आहेत त्या, मग कमीत कमी एखाद्या वेळेला तरी आम्ही उकडून खाऊ शकतील अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला दिल्या त्या बघा या शेंगा ह्यांच्या मित्रांनी. तुम्हाला दिसत असेल बघा बघा असा चिखल वगैरे झालाय, कारण रात्रभर पाऊस चालू होता. रात्रभर पाऊस असल्यामुळे असा चिखल झालाय बघा. तर आम्ही शेतातलं तण वगैरे सगळं बघा हे काढलेलं होतं, पण आणि हे पावसामुळे हे असं उगवून येतंय. आणि आता ओपे वगैरे स्वच्छ करून घ्यायची. हे बघा अशा भेंड्या वगैरे लागायला लागल्यात. बघा किती छान अशा देशी भेंड्या बघा लागल्यात आपल्या झाडाला. आणि आता बघा सकाळीच ऊन वगैरे असं हे पडलंय, भरपूर असं तण उगवलंय इकडं. आता बागेमध्ये पण बघा औषध वगैरे फवारून घेतलंय, त्यामुळे तणकाट वगैरे दिसत नाहीये. आता बघूया आपल्या ज्या पावट्याच्या शेंगा आहेत त्याला शेंगा वगैरे काय लागल्यात का, कारण दिवाळीचा जो प्लेट असतो त्यावेळेला लागत असते दिवाळीला. तिकडं बघूया, नाही तर अशा नुसत्या बघा ह्या अशा शेंगा तयार झाल्या त्या, म्हणजे अजून बी वगैरे अजून त्यामध्ये तयार वगैरे झालेले नाही आहेत. तिकडं बघूया आपण, जास्त तण वाढले त्यामुळे पाय टाकू वाटत नाही, काय पण असते त्यामध्ये. तर बघा इकडं पण अजून काही नाही. आणि उन्हाचा जो चटुका आहे तो बघा भरपूर असा चटका लागतोय उन्हाचा, चटका जोरात लागतोय उन्हाचा, चाप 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 सकाळचा. आणि आता सकाळचे वाजलेत अकरा, आणि अकरा वाजताचं हे ऊन आहे बघा एवढं. आणि रात्री पाऊस पडला, विजा वगैरे झाल्या आणि आत्ता बघा हे ऊन असं. आणि आपल्या ह्या ज्या तुरी आहेत बघा दाखवते तुम्हाला, त्या तुरींना तर अजून काही लागलेलंच नाही आहे, फुलकळी पण मला काही दिसेना. तर बघूया फुलकळी, ते या बारीक असं काहीतरी दिसतंय बघा बघा हे, पण नेमकं काही समजेना, कारण फुलं लागल्याशिवाय तर कसं काही समजायचं आपण की काय लागणार आहे कसं शेंगा, का त्याला फुलकळी येते का काही मला पण माहीत नाही आहे.
अजून तरी बघा ह्याला काय लागलेलं वगैरे नाही आहेत तुरीला ह्या. तर बघूया कधी येते त्या तुरीच्या शेंगा. गुच्छ तर छान असं आलेत बघा. तर हे असं वातावरण सकाळचं अकरा वाजतालाच झालं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. असेच डेली जे ब्लॉग जसा वेळ मिळेल तसा मी नक्की टाकत जाईन. शॉर्ट जास्त करून जे विचार वगैरे असतात ते मी जास्त टाकत असते. म्हणजे कुटुंबात कुटुंबामध्ये कसं असतं काय त्याबद्दल मी जे विचार असतात ते आईवडिलांविषयी, नातेसंबंध जे असतात त्यांच्याविषयी जे विचार असतात ते मी शॉर्टमध्ये टाकत असते. आणि जे मोठे ब्लॉग असतात ते रोज एक दोन दिवस कंटिन्यू टाकते किंवा पुन्हा मग दोन तीन दिवसातनं वगैरे असे येतात माझे ब्लॉग. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, महत्त्वाचं लाईक पण करत जावा आणि शेअर पण करत जावा आणि सबस्क्राईब जास्तीत जास्त करत जावा. म्हणजे असेच जे शेतातले व्हिडिओ आहेत तुम्हाला नक्की येतील. तर धन्यवाद.